नमस्कार, फुले,शाहू,आंबेडकर विद्यार्थी कृती समिती समन्वय अंकुश सावते. गेली अनेक दिवसापासून जी स्वाधार शिष्यवृत्तीची प्रलंबित रक्कम होती 3 वर्षाची, तो प्रश्न घेऊन पुणे आयुक्तालय या ठिकाणी आम्ही सातत्यानं त्या मागणीला धरून त्या मागणीच्या अनुषंगाने पुणे आयुक्तालय या ठिकाणी आम्ही आंदोलन आणि निवेदनाच्या माध्यमातून नांदेडला जो काही स्वाधारचा प्रलंबित प्रश्न होता तो मार्गी लावण्याचं काम केलं आणि त्या ठिकाणाहून नांदेड या ठिकाणी स्वाधारसाठी 7 कोटी 73 लाख रुपयाचं बजेट आम्ही या ठिकाणी घेऊन आलो आणि नांदेड कार्यालयाकडून माहिती मिळतात तो बजेट 3095 विद्यार्थ्यांना वितरित झालेला आहे. 2021, 21-22साठी जो काही 20 कोटी प्रलंबित बजेट लागणार आहे तो त्वरित या ठिकाणी हिवाळी अधिवेशनामध्ये मंजूर करून या ठिकाणी नांदेडला वितरित करावं. जर हे बजेट वितरित नाही झालं तर फुले,शाहू,आंबेडकर विद्यार्थी कृती समिती संविधानिक मार्गाने येथून हा लढा चालू ठेवील आणि हा जो काही लढा आहे तो सातत्यानं जोपर्यंत इथल्या विद्यार्थ्यांच्या खात्यावर बजेट येत नाही तोपर्यंत हा लढा कायम चालू राहील.